रेणुका माता मंदिर पळशी वनकुट या ठिकाणी दर्शन करण्यासाठी भाविक भक्त नवरात्रामध्ये मोठ्या उत्साहाने पळशी या ठिकाणी येत असतात. नवरात्रामध्ये दर्शनानंतर विठ्ठल रुक्मिणी मंदिर, खंडोबा मंदिर, तसेच बिरोबा मंदिर आणि रेणुका माता मंदिर हे पळशीमधील अतिशय पुरातन काळातील आराध्य दैवत असून या ठिकाणी जे लोक राहत होते ते बाहेरगावी स्थलांतर झाले असताना ते नेहमी ह्या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात आणि न चुकता विठ्ठल रुक्मिणी, रेणुका माता मंदिर, बिरोबा मंदिर, खंडेरायाचे देवस्थान ह्या पळशीमध्ये येऊन दर्शन घेतल्याशिवाय कुठलाही भाविक भक्त ह्या ठिकाणाहून वापस जात नाही. ही या पळशी गावातील परंपरा. पळशी, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. हे पळशी गाव म्हटलं तर ह्या ठिकाणी सर्व गाव हे गागरेच आहात.
आणि रेणुका माता मंदिर हे पुरातन काळातील कुलदैवत गागरे यांची कुलदेवी आहे. रामकृष्ण हरी. पण पाहता त्या समोर दीपमाळी आहात, रेणुका मातेच्या दीपमाळी, रेणुका मातेचं मंदिर. ह्या ठिकाणी दरवाजा बंद असल्यामुळे ह्या ठिकाणी गुरुकडे चावी आहे आणि गुरु रानात गेले असल्यामुळे गुरुची भेट झाली नाही. त्यामुळे जे काही नारळ प्रसाद आहे तो ह्या ठिकाणी देवीच्या मंदिराच्या द्वाराजवळ ठेवला आणि दर्शन घेऊन आता ह्या ठिकाणाहून निघालो आहोत. Vasant Gagare, श्री क्षेत्र तांभेरे. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे. आपण हा परिसर पाहत आहात. रेणुका माता मंदिर पुरातन काळातील जुनं मंदिर आहे, परंतु ह्या ठिकाणी रेणुका माता वास्तव्य करीत आहात आणि जागृत असं हे रेणुका मातेचं मंदिर आहे. 3.5 शक्तिपीठातील ही रेणुका माता म्हणजे गागरे यांची कुलदेवी आहे. आता ह्या ठिकाणाहून दर्शन करून निघालो आहे. सहज कारणाने पळशीमध्ये येणं झालं आणि रेणुका मातेचं दर्शन घ्यावा अशी मनात इच्छा झाली आणि दर्शनासाठी रेणुका मातेकडे हजेरी देऊन आता आम्ही निघालो आहोत. रामकृष्ण हरी.